भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांच्या वाढदिवसानिमित्त येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात दिनांक सात मार्च रोजी सायंकाळी भव्य दिव्य सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे हास्य जत्रा कॉमेडी लावण्या अनेक मनोरंजनात्मक अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी सिने अभिनेत्री यांनी घेतलेल्या नितीन भुतडा यांची मुलाखती दरम्यान भुतडा यांनी आपले मत व्यक्त केले. त्यांनी असे म्हटले की मी एक कार्यकर्ता आहे आणि लोकांची जी काही कामे आहेत ती कामे मी आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे सोडवण्याचा प्रयत्न करीत असतो. याप्रसंगी खासदार हेमंत पाटील यांनी नितीन भुतडा यांना शुभेच्छा देताना नितीन हा भूतासारखा काम करत नीती ठेवून काम करणारा सच्चा कार्यकर्ता आहे असे सांगितले. यावेळी भव्य मनोरंजनाच्या कार्यप्रसंगी आमदार नामदेव ससाणे यांनीही शुभेच्छापर आपले विचार व्यक्त केले व या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमातून अनेक कलाकारांनी आपल्या कलाकृती लावणी गाणे कॉमेडीच्या माध्यमातून प्रेक्षकांचे लक्ष वेधले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे नितीन भाऊ मित्र मंडळ यांनी आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचा आनंद घेण्याकरिता शहरातील व परिसरातील हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष, तरुण तरुणी यांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. ब्युरो रिपोर्ट, शैलेश तासवे, उमरखेड.